नमस्कार, Pallavi's Marathi Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहूयात कोणतंही वाटण न वापरता, कांदा टोमॅटोची पेस्ट न वापरता किंवा शेंगदाण्याचं कूट सुद्धा न वापरता मस्त मसालेदार मसाला आतपर्यंत मुरलेली भेंडी आणि बटाट्याची भाजी कशी बनवायची. या पद्धतीने बनवलेली ही भाजी चपाती, भाकरी किंवा गरम गरम भातासोबत सुद्धा अतिशय छान लागते. त्याच त्याच प्रकारची भेंडीची भाजी मुलांना टिफिनसाठी जर दिली तर मुलं सुद्धा एवढ्या आवडीने खात नाहीत. या भाजीसोबत मुलं एका चपातीऐवजी दोन चपात्या नक्कीच खातील, चवीला इतकी छान बनते. चला तर मग रेसिपी पाहूया. तर इथे मी भेंड्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. थोडा वेळ पाणी निथळत ठेवलेलं होतं. त्यानंतर एका कोरड्या स्वच्छ कापडाने व्यवस्थित पुसून घेतल्या. भेंडी धुतल्यानंतर त्यामध्ये पाणी अजिबात शिल्लक ठेवायचे नाही, व्यवस्थित पुसून घ्यायच्या, म्हणजे कोणत्याही प्रकारची ही भाजी बनवली अजिबात चिकट होत नाही. आता नेहमीपेक्षा थोडीशी वेगळी ही भाजी आहे, त्यामुळे एका भेंडीचे दोन दोन इंचाचे काप करून घ्यायचे. त्यानंतर प्रत्येक भागाला या पद्धतीने मध्ये एक कट द्यायचा. पूर्ण भेंडी कट करायची नाही, फक्त एक छोटासा कट द्यायचा. यामुळे खूप महत्त्वाचं काम होईल, जो मसाला आहे ना तो भेंडीच्या आतपर्यंत व्यवस्थित मुरला जाईल आणि त्यामुळे भेंडी सुद्धा मस्त खमंग बनेल. दुसरी गोष्ट म्हणजे भेंडी कट करताना शक्यतो प्लेनवाली जी सुरी असते ना ती वापरायची. डिझाईनवाली किंवा झिगझॅगवाली जी सुरी असते ना त्याने जर भेंडी कट केली त्यामध्ये जे पाणी असतं ते रिलीज होतं आणि त्यामुळे भेंडी खूप चिकट व्हायची शक्यता असते. कोणत्याही प्रकारची भेंडीची भाजी असू दे, जर ती थोड्या जरी प्रमाणात चिकट झाली ना तरी सुद्धा त्याची चव पूर्णपणे निघून जाते आणि तशी भाजी मुलांना सुद्धा खायला अजिबात आवडत नाही. तर या पद्धतीने सगळ्या भेंड्या कट करून घेतलेल्या आहेत. आता एका कढईमध्ये एक पळीभर तेल चांगलं गरम करून घ्यायचं. भेंड्या आपण तेलामध्ये थोड्याशा तळून घेणार आहे, त्यामुळे सुरुवातीलाच थोडंसं जास्त तेल घालून हे तळून घ्यायचं. तेलामध्येच भेंड्या आपल्याला सत्तर टक्के शिजवून घ्यायच्या आहेत, म्हणजे मऊ करून घ्यायच्या आहेत. त्यामुळे आत्ताच थोडंसं जास्त तेल वापरून भेंड्या चांगल्या तळून घ्यायच्या. याच तेलामध्ये आपण मसाला सुद्धा घालून परतून घेणार आहे. तर हे पहा, पाच ते सहा मिनिटे भेंड्या चांगल्या तेलामध्ये भाजून घेतलेल्या आहेत. हे पहा, भेंडीतून तेल सुटायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे भेंडी अगदी व्यवस्थित तळली गेलेली आहे. तर तेल व्यवस्थित निथळून घेऊन एका ताटामध्ये ही भेंडी काढून घेतली. एक मीडियम आकाराचा बटाटा घेतलेला आहे, त्याची सुद्धा साल काढून घेतली आणि या पद्धतीने जेवढ्या आकारामध्ये भेंडीचे काप केलेले आहेत ना तेवढ्याच आकारामध्ये हे कट करून घेतलं. एकच मीडियम आकाराचा बटाटा इथे मी वापरलेला आहे. भेंडी जर कमी असेल, तुम्हाला वाटत असेल की घरातल्या सगळ्यांना पुरणार नाही, तर एक ते दोन बटाटा यासाठी वापरू शकता. आता कांदा टोमॅटोची पेस्ट तर आपण यामध्ये वापरणार नाही. मसाल्यासाठी थोडीशी कोथिंबीर, दोन इंच आलं, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, तीन ते चार हिरव्या मिरच्या, थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे आणि अर्धा लिंबू लागणार आहे. आता खलबत्त्यामध्येच हा मसाला शक्यतो ठेचून घ्यायचा, म्हणजे भेंडीची भाजी चवीला सुद्धा छान बनते. लसूण, मिरची आणि आलं खलबत्त्यामध्ये काढून घेतलं. यामध्येच अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचे धने घेतले.
मोठं मोठंच हे आपल्याला ठेचून घ्यायचं आहे, अगदी बारीक अशी पेस्ट करायची गरज नाही. तर मसाला सुद्धा तयार झालेला आहे. कढईमधलं उरलेलं तेल चांगलं गरम करून घेतलं. यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे घेतले. थोडासा हिंग घेतलेला आहे, म्हणजे भाजी पचायला सुद्धा हलकी बनेल आणि खमंग वास येईल. फोडणीमध्ये कढीपत्त्याची पाने घेऊन झाकण लावून घेतलं, म्हणजे भाजीला फोडणीचा मस्त फ्लेवर येतो. आता यामध्ये सुरुवातीला बटाटा आपल्याला परतून घ्यायचा आहे. भेंडी जशी आपण तेलामध्ये सत्तर टक्के शिजवून किंवा मऊ करून घेतलेली आहे त्याच पद्धतीने बटाटा सुद्धा आपल्याला थोडा वेळ शिजवून घ्यायचा आहे. थोडीशी हळद आणि मीठ घालून पुन्हा हलवून घेतलं आणि झाकण लावून बटाटा थोडा शिजेपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचंय. यामध्ये कांदा टोमॅटोची पेस्ट वापरलेली नाही, शेंगदाण्याचं कूट सुद्धा आपण वापरणार नाही. तर त्याऐवजी पाव कप इथे मी बेसन घेतलेलं आहे किंवा चार चमचे बेसन घेऊ शकता. बटाटा सुद्धा तेलामध्ये चांगला फ्राय झालेला आहे, हलकासा शिजलेला सुद्धा आहे. बटाटा कढईच्या बाजूला ओढून घेतला. जे तेल आहे यामध्ये हे बेसन काढून घेतलं. बेसन आपल्याला हलकासा रंग बदलेपर्यंत खमंग वास येईपर्यंत भाजून घ्यायचंय. बेसन व्यवस्थित भाजलं गेलं ना तर भाजीला बेसनचा कच्चा फ्लेवर येत नाही, भाजी मस्त खमंग चवीची बनते. बेसनचा हलकासा रंग बदलल्यानंतर बटाटा सुद्धा यामध्ये मिक्स करून घेतला. आता यामध्ये ठेचून घेतलेला सगळा मसाला काढून घेतला. एक मिनिटभर हा मसाला सुद्धा परतून घेतला. आता यामध्ये एक ते दीड चमचा काश्मीरी लाल तिखट घातलेला आहे. त्यानंतर दीड चमचा धनेपूड आणि एक चमचा साठवणीचं लाल तिखट वापरलेला आहे. चवीपुरतं मीठ घालायचं. सुरुवातीला सुद्धा आपण बटाट्यामध्ये मीठ वापरलेलं आहे, त्यामुळे पुन्हा मीठ वापरताना जपून वापरायचं. आता यामध्ये पाऊण ते एक वाटी पाणी घालायचं, कारण बटाटा शंभर टक्के अजून शिजलेला नाही, बटाटा सुद्धा व्यवस्थित शिजायला हवा. पाणी घातल्यानंतर पुन्हा सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि पुन्हा काही सेकंद परतून घ्यायचं, म्हणजे या मसाल्याला चांगलं तेल सुटतं. तेल सुटल्यानंतर यामध्ये तळून घेतलेली भेंडी ॲड केली. भेंडी आपण सुरुवातीलाच भाजून घेतलेली आहे, त्यामुळे थोडीशी मऊ झालेली आहे आणि बटाटा सुद्धा आता बऱ्यापैकी शिजत आलेला आहे. आता हे मसाल्यामध्ये सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. भेंडी चिरतानाच आपण मध्ये कट दिलेला होता, त्यामध्ये हा मसाला जातो आणि पाच मिनिटे याला वाफ दिली ना मसाला सुद्धा आतपर्यंत मस्त मुरला जातो. अर्धा लिंबू पिळून घेतलेला आहे, म्हणजे जरी यामध्ये आपण पाणी घातलेलं असेल तरी सुद्धा भेंडी अजिबात चिकट होणार नाही आणि भाजीला चांगली चव सुद्धा येईल. आता ही भाजी तुम्हाला कशी रबरबीत किंवा किती पातळ हवी आहे त्या पद्धतीने पाणी वापरू शकता. पाणी वापरलं तरी सुद्धा शंभर टक्के ही भेंडी अजिबात चिकट होत नाही, कारण भेंडी सुरुवातीलाच आपण तेलामध्ये भाजून घेतलेली आहे. झाकण ठेवून पाच मिनिटे वाफ दिली, गॅस बंद केलेला आहे. थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर यावरती घेतली, सगळं चांगलं मिक्स करून घेतलं आणि मस्त मसालेदार अशी ही भेंडी आणि बटाट्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. अतिशय सोपी पद्धत आहे. कांदा टोमॅटोची पेस्ट करत बसायची गरज नाही किंवा शेंगदाण्याचं कूट सुद्धा घालायची गरज लागत नाही. यामध्ये दोन गोष्टी आपण वापरलेल्या आहेत, एक तर बेसन आणि लिंबूचा रस. बेसन यामध्ये पाणी जरी असेल तर ते शोषून घेतं आणि लिंबूचा रस सुद्धा आहे, त्यामुळे यापेक्षा जरी पातळ रबरबीत भाजी बनवली तरी सुद्धा चिकट होणार नाही.
तर हे पहा, भेंडीमध्ये आणि बटाट्यामध्ये मसाला सुद्धा चांगला मुरलेला आहे. तीच तीच भेंडीची भाजी खाऊन मुलं जर कंटाळली असतील तर या पद्धतीने ही मसालेदार भेंडी बटाट्याची भाजी नक्की ट्राय करा.